मित्रांनो, बाहेर एवढं भारी वातावरण झालंय ना, नाक बंद करून गेला सर्दीवर नाही का, जा पटकन घरी. बाहेर आलो होतो आणि मी बाहेर बघितला. गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. कसे आहेत तुम्ही? मजेत ना? I hope तुम्ही मजेतच असाल. चला आजचा ब्लॉग करतो इथून स्टार्ट. सकाळी सकाळी तेजूने काढायला घेतली मस्त रांगोळी. बघा, बायांचं कामच असतंय सकाळी सकाळी.
नको बाबा.
कुठं जायचं?
मी काय एक मला पोळी झाली मोठी.
हम्म. कशाला? पायाला?
हम्म, एक.
हा, ते लाल लाल पोळ्या होत आहेत तुला.
हम्म. पैशाच्या नाही.
चहा पिली का तू? मला पण आली आता चाय मस्त. आता मी चहा घेतो. हे बघा, तुमची तेजू मस्त चहा बनवून देते सकाळी सकाळी. आईची चालू आहे देवपूजा. हा, ओमने पण आज तेच फुलं आणलीत कालच्या सारखी. हा, मस्त एकदम नाईस. मित्रांनो, बाहेर एवढं भारी वातावरण झालंय ना की विचारू नका. बघा कसं पाऊस आलेलं वातावरण झालंय पूर्णतः. मस्त पाऊस येणार आज. अं, दोन दिवसापासून पाऊस चालू आहे आणि रात्रीच येतो. बघा, रात्री पाऊस पडून जातो आणि सकाळी एकदम वातावरण असं पाऊस आल्यासारखं होतं. बघा, दिसत असेल तुम्हाला काही ढगाळ वातावरण झालंय मस्त. तर चला, आम्ही ओम, मी आणि तेजू चाललोय आता मंदिरात. मस्त देवाचं दर्शन घेऊन येतो. चला भेटू पुन्हा. मी, ओम आणि तेजू आम्ही तिघ जण आलो होतो आज मंदिरात. मस्त आमचं दर्शन झालंय मंदिरात. आज काही एवढी गर्दी नाहीये, बघू शकता तुम्ही. आ, खूपच छान असं मंदिर आहे, तुम्हाला मी रोजच दाखवतो आणि आम्हाला रोज यायला मस्त वाटतं इथं.
चालत झालं.
तर चला.
त्याच्यानंतर मी आंघोळ करून घेईन.
हा, पावसात ओला झाल्यानंतर सर्दी होईल.
नाही, मी नाक बात करत नाही.
हा हा, नाक बंद करून गेला सर्दीवर नाही का, जा पटकन घरी. बाहेर आलो होतो आणि मी बाहेर बघितला सरड्या. बघा, तुम्हाला दाखवतो कसा डेंजर आहे का. हा, म्हणजे अं, तुम्ही तर रोजच बघतात, पण हा बघाच सही कसा आहे. तर बघा कसा बसलाय एकदम आयटीना. बघा कसं चालतंय बघा. पळाला. बघा केवढा मोठा आहे ना. अं, जवळ गेलो तर लगेच पळून जाईल, म्हणून मी हळूहळू हळूहळू त्याच्यात जातो. तुम्हाला पूर्ण कसा दिसतो बघा तो.
तर सकाळपासून खूपच पाऊस झाला आहे, म्हणजे बऱ्यापैकी झाला आहे. त्यामुळे आज मी बाहेर काही निघालोच नाही आणि पाऊस असल्यामुळे बाहेर निघायला चान्सही भेटत नाही. तर बघू शकता तुम्ही माझ्या आजूबाजूला सगळा पाऊस पडलेला आहे मस्त. बघा कसे हे तुंबलेले पाण्याचे डबके, म्हणजे बऱ्यापैकी झाला आहे पाऊस. असं नाही की पाऊस झाला नाही. सकाळी उठता उठता पण आला, रात्री पण येतो आणि सकाळी आणखी दहा साडेदहाच्या दरम्यान पण आला. म्हणजे आज दिवसभर पाऊस चालू होता. आता थोडा वेळ झाले पाऊस निघाला आहे आणि थोडेसे सूर्यकिरण बाहेर निघालेत. नाही तर पावसाने आज धुमाकूळ घातला होता आणि अजून ढगाळ वातावरण झालंय. आणखी संध्याकाळी पाऊस येणार म्हणजे गॅरंटी आहे. मस्त भुजल्या आहेत भुईमुगाच्या शेंगा. आणि ओम, तू काय करतोय आज?
पाणी भरून आणतो.
कोणाला पाणी देतोय? भरून नको आणू तू, त्यांना इथून करून दे ना पाणी आज.
हं? अरे ते ऊन आलाय आपल्या घरी, प्यायला आणतोय मी.
ए
हाऊस कर देते.
काय तो कोणाला पाणी पाजतोय काही समजत नाही आज. जे इथं आलेले माणसं आहेत त्यांना तो प्रत्येकाला बॉटल भरून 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 देतोय पाण्याची. हा काय?
पहिले पाजल्या का?
सगळं वा- भरून सण देऊन देईन त्यांना आणि जेवढं पाणी प्यायचं असलं तेवढं पितील.
हा हा पिऊ दे, जा जा घेऊन.
भरून सण त्यांना घेऊन दे.
हो जा. चला आम्ही शेंगा खातो. तो चाललाय माणसांना पाणी पाजायला.
पास नाही, लोकांना पाणी चांगलं आहे ना.
हा
मग लोकांना पाणी पाजतोय तो आज.
हा रोजच पाजतोय तो सध्या.
नको. बाहेर डास चावतोय.
बॅड असं ना भाऊ. मॅडम जेवायला
वांग्याची भाजी. वांग्याची भाजी.
वांग्याची भाजी चपाती बनवायला घेतली आज मस्त. माझ्या आवडतीची भाजी आहे आज वांग्याची. हा तुला आवडत नाही का? काय ग तेजू, आवडते ना? बनव ना फटाफट, भूक लागली मला.
पोळ्या बनवते आता.
किती वेळ लागेल?
वीस मिनिटं.
वीस मिनटं? सकाळपासून जेवलो नाही आज मी. मला लागली आता भूक. झाली संध्याकाळ, मस्त वाजले साडेसहा. मी करतो सगळे सगळे जेवण. आई सगळ्यांना वाढून देते आता. बनवली आज वांग्याची भाजी आणि चपाती.
हे घ्या, हे घ्या.
आंबा चिरायला मस्त एकदम.
म्हणजे काय पप्पा पैसे गेले चिरायला बाय ना नाही ओमड्या ओमड्या
ओमच्या आवडीचा आंबा आहे. हाताला लागून नाही बरं का.
नाही लागणार, मी कापतो.
वांग वांग
आ
कापू शकतो. हं?
काय
कापू शकतो.
अशी उलटी वाढते वांग
कापू शकतो का? लागणार नाही ना बाई. तू तू बोट बोट सांभाळ ओम्या का.
आपण चालत नाही वांग.
बघा आंबे कापतोय ओम्या, त्याला लय आवडतंय आंबा कापायला का. सोयाबीनची मसाला भाजी बनवली आणि इकडे वांग्याची भाजी मस्त, एक नंबर काम.
गरम गरम आहे रे.
चला आई वाढते सगळ्यांना मस्त. भूक लागली जोरात आज, दुपारपासून जेवलो नाही काहीच.
चरण मी देत चरण
मी आंबा
चपाती, वांग्याची भाजी आणि सोयाबीन चिल्ली आणि आंबा.
ताट घे.
मी जेवण तर चला भेटू पुन्हा. इथं
निघले बुवा आता बाहेर फिरायला बाहेर फिरायला.
आ अरे लय मच्छर जात आहे बाहेर.
हा ना, फिरत राहतो आम्ही,
चाबे सरा काय करते.
हा
फिरत फिरत राहतो थोडस.
चाव चावले तर चावले, मच्छर मच्छराला कोण खावाडी.
हम्म
नाही चालतं भाऊ, मग तो असे चा लटकताना ते अंगाला तर बस कधी थोडस फिरत राहतो रे, दोन चार चक्रा मारतो न बस.
तेच ना.
बाटली लागे बघ ना, कपडा बाटली म्हणजे एकदम जाम
कपनाशे काय गोवा
फिर
पतली पतली औषधी देवा काहीतरी.
औषध की बाटली
हा, लाल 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 हे
कोण कुलाशी तुम्हाला
ना.
वाई की ना गॅस गॅस की
हा वा.
वाई ना मनीषान दिले वालाव.
पाचा पोटात झालाय गॅस, तर आपल्याला आता कोणती बॉटल पाहिजे, कोणती तरी आणून देते ती बघू.
हम्म. त्या मनीषान दिले तिचं नाव, मनीषान दिले तिचं नाव.
हा
असं पतलं पतलं औषध असं आपलं थोडं तू बी घेऊन पाहिजे.
चला जाऊया मेडिकलवर, कोणती भेटते बघतो.
हा.
कोणता?
तो मी पाहत होता तो एवढा स- रडलं. आ- आणि त्याच्यानंतर एवढी गर्दी, बॉडीगार्डला बोलवलं होतं तिने, पोलिसांना पण बोलवलेलं आहे.
हा
हे बघा गर्दी.
मेडिकलवर आता औषध घेण्यासाठी वडिलांसाठी. हे बघा, हे औषध सांगितलंय, घेऊन जातो मस्त. आता तो आप्पाला औषधाची बॉटल आणि हे बघा काय काय घेऊन आलाय भाऊसाहेब आमचा. हे बघा, हे असं असतं आमच्या ओमचा खर्च, कारण नसताना लहान पोरांचा असंच असतंय. आमच्या घरात पण एक खर्चिक माणूस आहे आमचा ओम.
खाऊ का? खाऊ खाऊ असं मी
हा संध्याकाळच्या वेळेस मस्त बघा, सकाळची रांगोळी जशी तशी आहे आणि संध्याकाळी यांची मॅडम दिवे लावते इथं.
काय
म्हणजे आमच्या घरात देवपूजा सर्वात जास्त असते. घरामध्ये सगळेजणच देवपूजा करतो मी, असं काही नाही.
पुढे आपण.
हा राजला पण आईस्क्रीम दिली वाटतं ओमने. शाबास. संध्याकाळ मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? मजेत ना? I hope तुम्ही मजेत असाल. चला आजचा ब्लॉग करतो इथंच एंड. ब्लॉग आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. करा तर मग उद्या भेटू नवीन ब्लॉग घेऊन, तोपर्यंत बाय. काय करतोय
राज गोड गोड हसते.
का रे? का गोडगोड असते रे?